गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमास एक पिस्टल व सहा जिवंत काडतुसासह केले जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 1 जुलै रोजी जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्रे, गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेऊन त्यांचा शोध घेणे कमी विशेष मोहीम राबवण्यासंदर्भात माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी यांच्या सूचनेनुसार जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्रे, गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेत असताना गोपनीय खबरेमार्फत माहिती मिळाली की इसम नामे महेश विष्णू निचळ, राहणार शिंदे वडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हा पानेवाडी ते राजेगाव रोडने कमरेला पिस्टल लावून तो फिरत आहे, अशी माहिती प्राप्त झाल्याने सदरची माहिती वरिष्ठांना कळून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी पानेवाडी ते राजेगाव रोडवर पानेवाडी शिवारात रस्त्याने संशयास्पद एक इसम मिळून आला. त्यास त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव महेश विष्णू निचळ, वय 26, राहणार शिंदे वडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असे असल्याचे गोपनीय खबरेमार्फत मिळालेल्या माहितीनुसार इसम हाच असल्याची खात्री झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात कमरेला खवलेली गावठी पिस्टल व सहा जिवंत काडतूस मिळून आल्याने सदर आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे घनसावंगी येथे गुन्हा दाखल झालेला आहे.